आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते येथे वृक्षारोपण सोहळा संपन्न सांगोला तालुक्यातील चिकमहोद बनगरवाडी नंबर एक येथे पुरगामी युवक संघटनेच्या वतीने भव्य वृक्षारोपण सोहळ्याचे आयोजन सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सांगोला तालुक्याचे आमदार मान्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले या भव्य वृक्षारोपण सोहळ्यासाठी विशेष सहभाग म्हणून सांगोला तालुका वन अधिकारी माननीय तुकाराम जाधवर व तसेच या वृक्षारोपण सोहळ्याची संकल्पना कृषीतुल्य शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद अध्यक्ष माननीय अण्णासाहेब पाटील यांची होती या भव्य अशा वृक्षारोपण सोहळ्यासाठी चिकमहूद परिसरातील सामाजिक राजकीय पदाधिकारी व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते या वृक्षारोपण सोहळ्याचे आयोजन पुरोगामी युवक संघटना व शेतकरी कामगार पक्ष बनगरवाडी नंबर एक यांच्या वतीने करण्यात आले होते आता यावेळेच्या विधानसभेला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्रचंड मताने विजय मिळवला आणि त्यांनी पुन्हा घोषित केलं होतं की के आपण जेवढ्या जेवढ्या मताने लीड नाही येऊ हो। तेवढी तालुक्यामध्ये झाडं लावायचे आहेत प्रत्येक गावाने व आमच्या वाडीमध्ये बंडगरवाडी नंबर एक चिकमोगदमध्ये साधारण एकशे ऐंशी मताने लीड आहे पण आम्ही इथं असा निर्णय घेतलेला आहे की लीड एवढी झाडं न लावता त्याच्यापेक्षा अधिक म्हणजे टोटल पक्षाला किती जा किती मतं पडली चारशे ऐंशी मतं टोटल मतं पडली तर तेवढी आम्ही झाडं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज त्या झाडांचं वृक्षारोपण डॉक्टर बाबासाहेब देशमुख वन अधिकारी जगताप साहेब आपले मेटकरी मेटकरी वकील साहेब जाधवर साहेब जाधवर साहेब तसेच बाळासाहेब काका यांच्या सर्वांच्या समेत या झाडांचं वृक्षारोपण आज होणार आहे त्यानंतर खरंच बाबासाहेब देशमुखांनी सांगोल तालुक्याला पाणी आणलं का नाही पण निसर्गानी ह्या वर्षी साथ दिलेले आहे कारण मे महिन्यामध्ये अगोदरच एक महिना पाऊस चालू झालेला आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आपल्या या वड्यामध्ये प्रचंड निसर्गाचं सौंदर्य वाढलेलं आहे तिथेही आम्ही जाऊन पाणी करणार आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळा आपली आठवीपर्यंत आहे इथली बंडगरवाडीतली शक्यतो सातवीपर्यंत शाळा असतात पण बंडगरवाडीमध्ये आठवीपर्यंत आहे आणि तालुक्यामध्ये उत्कृष्ट शाळा म्हणून गणली गेलेली आहे आदर्श शाळा म्हणून या कार्यक्रमानंतर इथल्या त्या शाळेमध्ये शिक्षकांनी सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्यानंतर तिथंही वृक्षारोपण होणार आहे त्याच्यानंतर ह्या झाडं लावण्याचा जो कार्यक्रम आहे ते पाण्याच्या टाकीजवळ शेवट आहे आणि तिथून पुन्हा निरोप समारंभ मराठी शाळेमध्ये करून आजच्या दिवसाचा पूर्ण झाडं लावण्याचा कार्यक्रम संपवण्यात येणार आहे आज आपल्या चिकमहूद खालील बनगरवाडी नंबर एक यांच्या वतीनं शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्ते अण्णासाहेब पाटील असतील आणि त्यांचे सर्व बनगरवाडीतील सर्व पक्षाचे प्रमुख तरुण सहकारी मित्रांनी या ठिकाणी पाचशे झाडं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चितपणे नुसती झाडं लावणार नाही तर त्याचं संगोपनसुद्धा अण्णासाहेब पाटील आणि बनगरवाडीतील सर्व तरुण सहकारी बनगर कु सर्व वाघमोडे आणि सर्व तुम्ही पक्षाचे पदाधिकारी त्याची जबाबदारी घेणार आहात तुम्हाला जी काही मदत लागेल ती निश्चितपणे पक्षाच्या वतीनं आणि एक निसर्गाची पर्यावरणाचा रास होत असताना आपण एक निसर्गाची जपवणूक करतो आहे या भावनेतून आपण सर्वजण करूया पुढच्या पिढीला चांगला संस्कार आणि एक चांगला आबासाहेबांचा विचार देण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करतो आहे त्याला निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं यश येईल आणि आपण पत्रकार बंधू आहात आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या तमाम जनतेला मी एक आव्हान करू इच्छितो की आबासाहेबांची पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने पुढचं वर्षभर या तालुक्यातल्या महिला आणि पुरुष मंडळी जे वयोवर्ष साठ आहे त्याच्यावरील प्रत्येक गावातील महिलांची आणि पुरुषांची लिस्ट कोणत्या विचाराचा आहे कुणी आपल्याला सहकार्य केले नाही केले ह्याचा विचार न करता ते या तालुक्यातले एक नागरिक आहेत या नात्याने आपण त्यांची मोफत अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे तर आपण पत्रकार बंधू आपल्या माध्यमातून सर्व तमाम जनतेला मी आवाहन करतो की प्रत्येक गावच्या लिस्ट आम्हाला आणून दिल्या तर त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पंढरपूर असेल सोलापूर असेल सांगली असेल किंवा अकलूज असेल या ठिकाणी ज्या ठिकाणी सोयीचं ठरेल त्या ठिकाणी त्यांची ती सोय केली जाईल आणि त्याचा सर्व खर्च या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने बाबासाहेब देशमुख मी उचलणार आहे वृक्षारोपणाचा कार्यक्रम अण्णा पाटील आणि सर्व या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्वप्रथम महो जिल्हा परिषद गटाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आज डॉक्टर साहेबांनी आत्ता सांगितलं पर्यावरणाचा रास होत असताना त्यांनी जो हा उपक्रम या ठिकाणी वृक्षारोपणाचा जो उपक्रम राबवला तो अतिशय स्तोत्य आणि अभिनंदनीय आहे मी पुन्हा एकदा त्यांना या कार्यक्रमा का आयोजित केला त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि त्या आभारी मानतो ना नमस्कार आदरणीय सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख साहेब यांच्या पोळाकाराने आज आपण इथे वृक्ष करतो आहे तसेच अण्णासाहेब पाटील आपण वन विभागामार्फत वृक्ष लागवडीसाठी मोफत रोपं देत आहोत वृक्ष लागवड तर झालीच पाहिजे परंतु जी झाडं आता आपल्याकडे मोठी आहेत पन्नास वर्षे चाळीस वर्षे वीस वर्षे तीस वर्षे दहा वर्षे ती झाडंसुद्धा आपल्याकडून कोणत्याही प्रकारची वृक्षतोड झाली न पाहिजे कारण एक झाड तयार व्हायला चांगलं कमीत कमी, -कमी पन्नास वर्षे लागतात एका माणसाला दिवसाला पंचवीस किलो ऑक्सिजन लागतं असं पर्यावरण तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे आणि ज्या झाडाची गोलाई साधारणतः सहा ते सात फूट आहेत अशी सात झाडं ही दिवसाला पंचवीस किलो ऑक्सिजन देतात त्यामुळं वृक्ष लागवड तर झालीच पाहिजे परंतु सांगोला तालुक्यामध्ये फॉरेस्टमधल्या झाडाची तर शंभर टक्के तूट नाही मालकी क्षेत्रातली जवळजवळ आपण नव्याण्णव टक्के बंद केलेली आहे दोन वर्षामध्ये आणि कुठलंही झाड तोडायचं म्हणलं तरी वन विभागाचा परवाना असल्याशिवाय आपण त्यांना हे करत नाही आत्तापर्यंत दंडात्मक कारवाई भरपूर झालेली आहे त्यामुळं आता एक जरी झाड तोडायचं म्हटलं तरी फॉरेस्ट ऑफिसला अर्ज येतो परंतु सगळ्यांना लोकांना आव्हान करण्यात येते की जसं आपण आता आज वृक्ष लागवड करतोय तसं आपल्या शेतामध्ये जी झाडं आहे ती सगळ्यांना ऑक्सिजन देतात बाकी इतर काही संपलं तरी चालेल पण झाडापासून ऑक्सिजन हा आपला प्राणवायू मिळतो त्यामुळं सर्वांनी झाडाचं संरक्षण केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त झाडाची काळजी करून वृक्षतोड थांबवली पाहिजे आपल्या शेतातील झाडंसुद्धा राखली पाहिजेत आणि रोडच्या साईडची झाडं राखली पाहिजेत जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे त्यामुळं आपल्याला जास्त प्रमाणात ऑक्सिजन मिळेल आणि जर पर्यावरणाचं आज आपण म्हणतो की पर्यावरण तज्ज्ञांचं मत आहे तेहतीस टक्के जंगल पाहिजे पण सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर फक्त पाच टक्के जंगल आहे मी रत्नागिरी जिल्ह्यात काम केले सातारा जिल्ह्यात के केले पालघर जिल्ह्यात केले प्रॉपर सोलापूरमध्ये आपल्याकडं फक्त पाच टक्के जंगल आहे त्यामुळं जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून जे झाडं आहे त्या झाडाचं संरक्षण झालं पाहिजे ती झाडं तुटली नाही पाहिजे अशी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे तरच आपला चांगला ऑक्सिजन मिळू शकतो आणि पुढच्या पिढीला पण ऑक्सिजन आपण देऊ शकतो धन्यवाद